संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त लोकसभेत आजपासून 2 दिवस संविधानावर विशेष चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह करणार चर्चेची सुरुवात. संसदेवर झालेल्या हल्ल्याचा आज 23वा स्मृतिदिन. संपूर्ण देशभरात हुतात्मा जवानांना आदरांजली. दहशतवादाचा बिमोड करण्याच्या भारताच्या अढळ संकल्पाचा राष्ट्रपतींकडून पुनरुच्चार. प्रार्थनास्थळ अधिनियमासंदर्भातल्या याचिकेवर महिन्याभरात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. सुनावणी होईपर्यंत नवा खटला तसंच अंतरिम आदेश न देण्याच्याही सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात बँकिंग क्षेत्रात आमूलाग्र बदल झाल्याचं सांगत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राहुल गांधी यांचे आरोप फेटाळले. जागतिक प्रादेशिक व्यापाराशी सुसंगत गुंतवणूक धोरण तयार करण्यावर मुख्यमंत्र्यांचा भर. गुंतवणूकदारांच्या मदतीसाठी राज्य सरकार कंट्री डेस्क हा विशेष कक्ष स्थापणार. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत 1 लाखांहून अधिक पंप बसवण्याचा टप्पा पूर्ण. सर्वाधिक सुमारे 16,000 पंप बसवून जालना जिल्हा अव्वल. जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा डी गुकेश ठरला बुद्धिबळाचा नवा राजा. 18व्या वर्षी युवा जगज्जेता होण्याचा विक्रम, गुकेशवर अभिनंदनाचा वर्षाव. आणि मस्कत इथं सुरू असलेल्या महिलांच्या कनिष्ठ हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा उपांत्य फेरीत प्रवेश. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात.